नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी. तर आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा इथं जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा इथं भरलेला होता, तर ज्या शेतकऱ्यांची तक्रार राहिलेली आहे, त्याचप्रमाणे ई पीक पाहणी राहिलेली आहेत, तर असे शेतकरी यामध्ये अपात्र ठरलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचा एक रुपया इथं मिळणार नाही. तर आता तुम्हाला कोणत्या अवस्थेमध्ये जर तुम्ही जर क्लेम केला तर तुम्हाला पीक विम्याची दुप्पट भरपाई इथं मिळेल मिळणार आहे. त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्यामधून तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून चेक करू शकता की तुम्हाला जास्तीत जास्त पीक विमा कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये मिळणार आहेत. तर सर्वात जे काही पीक विमा मिळणार आहे ते काही काढण्याच्या अवस्थेमध्ये, जे काही पीक जे काही काढे काढण्याच्या वेळेस येते, तर त्यावेळेस जर तुमचं नुकसान जर झालं तर तुम्हाला भरपाई जी आहे शंभर टक्के इथं मिळते. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा या जिल्ह्यात आता जमा होणार आहे, तर त्यामध्ये जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत, तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक भरपाईची रक्कम जर जमा झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यामध्ये जो काही जिल्हा आहे, गडचिरोली आहे, धुळे आहे, चंद्रपूर आहे, बुलढाणा आहे, भंडारा आहे, बीड आहे, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे, अमरावती आहे, अकोला आहे. त्याचप्रमाणे यामध्ये जे काही आता जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, त्याचप्रमाणे नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, उस्मानाबाद आहे, पालघर आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे, ठाणे आहे, वर्धा आहे, वाशिम आहे. तर अशा जे काही या जिल्ह्यांचा समावेश आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के. तर आता पंच्याहत्तर टक्के कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? ज्यांनी पिका काढणीच्या अवस्थेमध्ये ज्यांनी क्लेम केलेले आहेत, तर ज्यांचे जे काही क्लेम आहे ती अप्रूव्हल झालेले आहेत. तर आता कशा प्रकारे चेक करायचं की तुम्ही तुमचा क्लेम अप्रूव्हल झाला की नाही, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते जर तुम्ही व्हिडिओ बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर आता तुमचे जे काही पीक विम्याचे फॉर्म इथं रिजेक्ट तर झालेले नाही, तुम्ही जे काही क्लेम केलेले आहेत ते सर्वजणांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की तुम्ही तुमचा जो काही क्लेम केलेला आहे ते जर रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला भरपाईची रक्कम ते तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही जे पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करून घ्या की तुम्ही तुमचा जो काही पीक विमा भरलेला फॉर्म आहे तिथं जर रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला भरपाईची रक्कम एकही रुपया मिळणार नाही. तर ज्यांचे क्लेम इथं अप्रूव्ह झालेले आहे तर त्यांच्या खात्यामध्ये जे ते पीक विम्याची रक्कम ते त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे, जे की या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. अधिक माहितीसाठी व पीक विमा संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.